लोणीकर, तुमचं काय?
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, रात्री अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, परतूरच्या तहसीलदार प्रतीक्षा गोरे यांच्यावर वाळू माफिया, मुरुम माफिया, गुंडाने, बिल्डरनी हल्ला केलेला आहे. रात्री तहसीलदार प्रतीक्षा गोरे यांनी मुरुम चोरणारे वाहनं हायवा पकडले, जेसीबी मशीन पकडली.
अहो तपासून सांगितलं ना, तपासून रुलिंग देतो,
अखिल काजी बिल्डर, इलियास कुरेशी, अमजद कुरेशी, इरफान कुरेशी, युनुस शेख, जुबेद अशा दहा पंधरा लोकांनी तहसीलदार यांना मारहाण केलेली आहे.
तोपर्यंत तर बसा, तोपर्यंत बसा.
त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केलेला आहे, त्यांचा हात फ्रॅक्चर झालेला आहे. अशा वाळू माफिया, मुरुम माफिया गुंडांना हैदोस घातलेला आहे. आज महिला दिनाच्या निमित्त या ठिकाणी महिला सभागृहामध्ये महिलांचे प्रश्न मांडणार आहेत आणि तहसीलदार असलेल्या सावित्रीच्या लेकीवर, तहसीलदारवर अशा प्रकारचा हल्ला होतो. पोलीस बघ्याची भूमिका घेतात. अद्यापपर्यंत पोलिसांनी गुन्हेगारांना अटक केलेली नाही. अध्यक्ष महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना माझी विनंती आहे की तहसीलदारवर खुनी हल्ला झालेला आहे. आज महिला दिनाच्या निमित्त सभागृहामध्ये चर्चा आहे. महिला तहसीलदार जीव मुठीत धरून बसल्या होत्या, मारहाण झालेली आहे, हात फ्रॅक्चर झालेला आहे. यांना हद्दपार केलं पाहिजे. यांच्यावर अनेक गुन्हे आहेत, यांच्यावर मोका लावून त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. यापूर्वी तहसीलदारच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न झाला, अपर जिल्हा अधिकाऱ्यांना मारहाण झाली, ती महिला आहे आणि अशा पद्धतीनं महिला अधिकाऱ्यांना मारहाण होते. उपमुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आपण आम्हाला आश्वासन द्यावं की आजची आज या आरोपींना अटक करून महिलांचा महाराष्ट्रातल्या सन्मान होईल का आणि आपलं सरकार कठोरात कठोर कारवाई या गुंडांवर करेल का, अशा प्रकारचं निवेदन माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी करावं. प्राणघातक हल्ला झाला, तहसीलदार वाचलेले आहेत. महिला आमदारांना माझी विनंती आहे की आज अशा पद्धतीने ही मारहाण होते. हे बघा, मारहाण झाली, तहसीलदार जखमी झालेले आहेत, हात फ्रॅक्चर झालेला आहे. याच्या अगोदर महिला अधिकारी रीता मेत्रेवार यांनाही मारहाण झालेली आहे. वाळू माफिया हे गुंड आहेत आणि यांना पोलीस कारवाई करत नाही. पोलीस कशाला घाबरतात हे माहित नाही.
ठीक आहे,
माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी याचं निवेदन करावं.
शासनाने नोंद घ्यावी.
अ- कामकाज संपायच्या आत निवेदन शासनाने करावं.
महोदय, एक एक मिनिट.
देता येत ना ते, एक मिनिट.
बबनराव.
आपण बसा ना.
अ, अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य बबनराव लोणकर साहेबांनी लोणीकर साहेबांनी खूप महत्वाचा मुद्दा इथं उपस्थित केलेला आहे आणि उद्या जागतिक महिला दिन आहे. आज आपण त्याच्याबद्दलच्या चर्चा पण घेतलेली आहे. तर त्या संदर्भात आपण आदेश दिले त्या प्रकारे आजचं सभागृहाचं कामकाज संपायच्या आत अ, निवेदन त्या ठिकाणी केलं जाईल आणि पुढची काय कार्यवाही सरकार करत आहे तेही सांगितलं जाईल.
लक्ष.